नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Dr Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे माझ्या हातामध्ये ORS दिसतंय. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन फ्लुइड, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. याविषयी अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ORS केव्हा दिलं पाहिजे, ORS कोणत्या वयोगटातील मुलांमध्ये कसं द्यावं लहान मुलांमध्ये, ती माहिती आपण बघणार आहोत. ORS चे विविध ब्रँड्स कोणते आहेत आणि कोणते ब्रँड्स WHO recommended आहेत ते बघणार आहोत. लहान मुलांचा मोठ्या माणसांचा ORS वेगळा असतो का, या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ORS जर उपलब्ध नसेल तर त्याला काय अल्टरनेटिव्ह आपण वापरू शकतो याविषयी सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. तर आता आपण सुरू करूयात आपल्या मुख्य व्हिडिओ. तर ORS म्हणजे सांगितल्याप्रमाणेच ओरल रिहायड्रेशन फ्लुइड. सगळ्यात पहिलं आपण बघूयात की ORS नेमकं कोणत्या कंडिशन मध्ये दिलं जातं. ORS हे आपण जर बघितलं तर आपल्याला डायरिया झालाय, लूज मोशन्स होत आहे सारखे, त्याचबरोबर उलटी आणि मळमळ होत आहे सारखं, जास्त वीकनेस आलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण कमी झालेलं असतं, तेच प्रमाण भरून काढण्यासाठी, मेंटेन करण्यासाठी आपण ORS देत असतो. आणि ORS हे WHO ने यावर अभ्यास करून बनवलेलं एक सोल्युशन आहे की जेणेकरून तो व्यक्ती त्याची जीवन सुरक्षित होऊ शकेल त्याला. कारण की याच्या अगोदर जर आपण बघितलं तर पाण्याच्या कमतरतेमुळे म्हणजेच Dehydration आणि मिठाच्या कमतरतेमुळे अनेक मृत्यू होत होते पूर्वीच्या काळामध्ये आणि त्याच्यासाठीच ते मृत्यू रोखण्यासाठी ह्या जे काही ORS solution आहे त्याचं इन्व्हेन्शन झालं आणि हे एक वरदान ठरत आहे. तर आता आपण बघूयात की वयोमानानुसार लहान मुलांमध्ये आपण कसं हे दिलं पाहिजे. तर 0 ते 6 महिन्याचं ज्यावेळेस बाळ असतं तर त्यावेळेस आपण 50 ml देऊ शकतो. प्रत्येक वेळेस आपण 50 ml पर्यंत आपण हे ORS solution 6 महिन्याच्या बाळापर्यंत देऊ शकतो. त्यानंतर 7 महिने ते 2 वर्षापर्यंत बाळ असेल त्यावेळेस 50 ते 100 ml आपण एका वेळेस, म्हणजेच ज्या वेळेस त्या मुलाला उलटी मळमळ झाली किंवा लूज मोशन झाले त्यावेळेस आपण प्रत्येकी 50 ते 100 ml ते सोल्युशन आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 5 वर्षाचं झाल्यानंतर 100 ते 200 ml आपण 2 ते 5 वर्षाच्या वयोगटातील मुलांना देत असतो, ज्यावेळेस त्यांना लूज मोशन किंवा उलटी मळमळ झाली आहे त्यावेळेस. आणि 5 वर्षानंतर अडल्ट मध्ये जे काही आहे तर ते आपण 200 ml च्या वरती देतो. तो जितकं टॉलरेट करू शकेल तेवढं आपण ते ORS solution त्याला देत असतो. तर हे झाले ORS चे वयामानानुसार दिले जाणारे डोस. आता बरेच जण विचारतात की हे ORS छोटं आहे आणि हे मोठं आहे, तर याच्यामध्ये नेमका फरक काय आहे? तर ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ही व्हॅल्यू पूर्णपणे इथे दिसत असेल आपल्याला, ही WHO च्या गाईडलाईन नुसार दिलेली आहे. आणि हे 22 ग्रॅम आहे मोठं आणि छोटं हे 4.4 ग्रॅम आहे. मोठं जर आपण घेतलं तर हे आपण 1 लिटर साठी हे पूर्ण पॅकेट 1 लिटर पाण्यासाठी वापरत असतो. आणि हे जे सोल्युशन आहे ते 200 ml म्हणजेच 1 ग्लास पाण्यामध्ये 1 पुडी याप्रमाणे आपण वापरायचं आहे. फरक काहीच नाही, सेम आहे दोन्हीमध्ये, फक्त हे 1 लिटर साठी आणि हे जे आहे ते 1 ग्लास म्हणजेच 200 ml साठी दिलं जातं. आता दुसरा क्वेश्चन असा आहे की लहान मुलांचं ORS आणि मोठ्या माणसांचं ORS याच्यामध्ये नेमका फरक काय आहे? तर दोघांमध्ये काहीच फरक नाही, फक्त त्यांचे वयोगटानुसार देण्याचं प्रमाण कमी आहे. पण हेच ORS लहान मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये वापरलं जातं. आता डायरिया, लूज मोशन याच्या व्यतिरिक्त सुद्धा Dehydration झालेलं असेल, शरीरातलं पाणी कमी झालेलं असेल उन्हामुळे, ताप येत असेल सारखा, थकवा जाणवत असेल, जास्त विकनेस आलेले असेल, तर त्यावेळेस सुद्धा आपण हे ORS solution देऊ शकतो. आता हे व्हॅलिएटचं ORS आहे, दोन्ही फॉर्म मधलं ORS आहे. काही इलेक्ट्रॉलचं सुद्धा असतं, तर इलेक्ट्रॉल आणि हे ORS याच्यामध्ये काहीच फरक नाही, सेम आहे, फक्त ते ब्रँड नेम्स वेगवेगळे आहेत. आता बरेच जण विचारतात की ORS liquid form मधलं घ्यावं की नाही. तर लिक्विड फॉर्म जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये अनेक ORS चे लिक्विड फॉर्म आहे. हे ओरसल, इलेक्ट्रॉल हे जे काही आहे हे ऍपल फ्लेवर मधलं आपल्याला दिसत असेल. त्यानंतर हे ओरसल प्लस ऍक्टिव्ह हे ऑरेंज फ्लेवर मधलं आपल्याला दिसत असेल. त्यानंतर हे ग्लुकॉन डी आहे, ग्लुकोज डी सुद्धा बऱ्याच जणांचा हा गैरसमज होतो की ग्लुकोज डी सुद्धा इलेक्ट्रॉलचं काम करतं. हे ओरसल ऍपल फ्लेवर आहे, हे सुद्धा याचं इलेक्ट्रॉलचं काम करतं आणि हे वेगवेगळ्या ब्रँडिंग खाली जे आहे तर ते सुद्धा करतं, तर ते चुकीचं आहे. हे आपण घेत असताना काय करायचंय, हे लिक्विड फॉर्म आपण घेऊ शकतो. फक्त लिक्विड फॉर्म जर घेत असो आपण तर याच्यामध्ये आपल्याला काय बघायचंय, तर याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की WHO recommended ORS liquid solution हे जर असेल तरच आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे. हे फक्त याच्यामध्ये आपल्याला साखरेचं प्रमाण, ग्लुकोजचं प्रमाण आपल्याला मिळतं. याने आपलं डायरिया, लूज मोशन मध्ये जे काही इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होणार आहे ते यांनी कव्हर नाही होणार. यांनी फक्त अशक्तपणा, तापेमध्ये जो येणारा अशक्तपणा असेल, भूक लागत नसेल तर तो अशक्तपणा फक्त ह्या बाकीचे जे काही लिक्विड आहे जे WHO recommended नाही आहेत त्यांनी होणार आहे. ग्लुकोज डी ने सुद्धा बरेच जण म्हणतात की ग्लुकोज डी सुद्धा आपलं लूज मोशन मध्ये जे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स आहे, पाण्याचं प्रमाण आहे, मिठाचं प्रमाण आहे ते कंट्रोल करतं का, तर नाही. त्यासाठी आपल्याला ORSच लागणार आहे, जे की WHO recommended केलेलं पावडर फॉर्म मधलं असेल किंवा मग लिक्विड फॉर्म मधलं, आणि त्याच्यामध्ये मेन्शन पाहिजे की WHO ने याला रेकमेंड केलेलं आहे. आता एक शेवटचा प्रश्न आहे की याला अल्टरनेटिव्ह काय आहे. आपल्याकडं ORS उपलब्ध नाही, आपण एका दुर्गम एरियामध्ये आहोत आणि आपल्याला हा त्रास चालू झालाय, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, तर 6 चमचे साखर घ्यायची आहे, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर आपण याचं मिक्सचर तयार केलं तर ते सुद्धा WHO ने सांगितलेल्या जे काही गाईडलाईन नुसार इलेक्ट्रॉल पावडर आहे किंवा ORS powder आहे, WHO ने सांगितलेलं जे काही प्रमाण आहे तर त्यानुसार ते होणार आहे. तर हे होते ORS therapy याविषयी सविस्तर माहिती. आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून मी केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिजीत क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.